नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव उमेश बसवेश्वर स्वामी, मुक्काम पोस्ट नागज, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
काय करता सध्या आपण?
सध्या शेती आणि खिलार गाई आणि बैल सांभाळायचा नाद पहिल्यापासून आजोबापासून आहे.
अ, डॉक्टर या नावाने ओळखलं जातं नागजचे डॉक्टर म्हणून तुम्हालाच का?
हो हो, मला मलाच मलाच
बरं. हा खिलारचा नाद कधीपासून आहे?
आमचे पूर्वी आमचे आजोबा करत होते.
हां.
आजोबानंतर वडिलांनी केला, वडिलांनंतर मी आणि माझा बंधू प्रसन्न म्हणून स्वामी आहे, आम्ही दोघं मिळून करतोय आता.
का करायचा, कशासाठी नाद करायचा?
पहिल्यापासून खिलारची आवड आहेच, लहानपणापासूनच रक्तातच नाद आमच्या आहे जो, त्यामुळं खिलार दावणीला असल्याशिवाय करमत नाही, बाकीच्या गोष्टी घडत नाहीत सगळ्या, आणि काहीतरी विरंगुळा पाहिजेच.
बरं.
बाकीच्या नादापेक्षा हा नाद चांगला आहे म्हणून जोपासत पुढं आलो आहे.
बरं बरं. आता सध्या जे तुमच्या हातात बैल आहे, ह्या बैलाच्या आई वडिलाविषयी माहिती द्याल थोडी?
हां, हा बैल चिटपूर गावातला, चनेगावपाशी चिटपूर म्हणून गाव आहे, त्या गावात ह्याची आई आहे आणि वडील चनेगावमध्ये होता अगोदर तो बैल, काशीनाथ चव्हाण लमानाचा बैल म्हणून त्याला ओळखते ती.
बरं.
तो आता बैल सध्या खंडेराजुरी आहे, निशांत मानगावे साहेबांकडे आहे तो बैल सध्या, तो बी चालू आहे बैल, ह्याचा बाप पण.
हं, हं. ह्या गोष्टीची खात्री करून घेतली आहे?
शंभर टक्के खात्री करून घेतल्या. जाऊन घरी जाऊन ह्याची आई आणि ह्यो बघून आलो. ह्यो तवा सहा महिन्याचा ते सात महिने असताना मी घरी जाऊन बघून आलो. आपण घेतला गेल्या संक्रांतीला, म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार तेवीसला घेतला आपण.
बरं बरं.
आता दीड वर्ष झालं माझ्याकडे आहे.
हा कोणत्या खाणीचा?
सिद्धापूर खाणीचा.
सिद्धापूर खाणीचा.
हां,
तुम्ही काय ठरवलं होतं का आधी की सिद्धापूर खाणीचाच घ्यायचा आहे?
सिद्धापूर खाणीचा घ्यायचा हे दोन तीन वर्ष डोक्यात कायम होतं.
का होतं?
एक तर ती खाण जरा ॲग्रेसिव्ह जास्त आहे आणि जसं जसं वय होईल तसं तसं बैलाचा कवळापणा जास्त वाढत जातोय, ते एक जास्त मनाला आवडलं म्हणून तो बैल त्या खाणीचा बैल घ्यायचा म्हणून ठरलं होतं आणि त्याच बैलाचा बैल घ्यायचा म्हणून ठरवलं होतं.
हां. बरं.
लय दिवस भरपूर शोधला, शेवटी हा एकच पसंत पडला, हा घेतला.
किती वर्ष झालं तुम्ही या खिलारमध्ये आहे?
जसं मला कळतं तसं मी या क्षेत्रात आहेच. आजोबा, आजोबानंतर वडील, वडिलांबरोबर असं लहानपणी जाऊन जाऊन त्यात नाद लागला की लागलाच.
म्हणजे लहानपणापासून आहे तुम्ही.
हाय हाय.
आणि सिद्धापूरची अ, जे तुमचं उद्देश होतं ह्या दोन तीन वर्षातच होतं.
हां, ह्या चार वर्षात सिद्धापूर खाणीचा नाद लागला जास्त.
बरं, ह्या चार वर्षातच डॉक्टर साहेब मी विचारतोय की हा नाद खरंच कोणामुळे लागला आणि का लागला, किंवा त्याच्यावरती भर द्यायचं का ठरवलं? म्हणजे आयुष्यात कोणतीही गोष्ट असू शकते, घटना असू शकते, व्यक्ती असू शकते.
सिद्धापूर खाणीची आवड लागली दोन तीन बैलं आणि तुमच्यामुळं, राजभाऊमुळं दोन तीन बैलं ॲग्रेसिव्ह होते, ते आवडले अगोदर.
बरं. बरं.
त्यांचं जलम.